करण्यासाठी अर्ज
नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, हातचलित खत पेरणी यंत्र. शेतकरी बांधवांनो, यासाठी तुम्हाला पन्नास टक्के अनुदान दिले जाते. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हालाही हे मशीन खरेदी करायचे असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, या योजनेत अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे फार्मर I D असणे गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, ही योजना महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे राबवली जाते. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही महिला शेतकरी किंवा अनुसूचित जाती जमातीतील शेतकरी असाल तर तुम्हाला या योजनेसाठी पन्नास टक्के अनुदान व इतर शेतकरी असाल तर चाळीस टक्के अनुदान, अशा प्रकारे तुम्हाला या योजनेचा अनुदान मिळतं. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या योजनेसाठी अधिकतम पाच हजारापर्यंत अनुदान मिळतं. शेतकरी बांधवांनो, हे योजना हे जे यंत्र आहे ते अतिशय उपयुक्त आहे. याचा उपयोग तुम्ही शेतात खत पेरणीसाठी करू शकता. तसेच हातचलित खत पेरणी यंत्र आहे. शेतकरी बांधवांनो, अर्ज करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आमचा संपर्क शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा तसेच नव्वद अठ्ठावीस सत्याहत्तर दहा दहा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.